एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
भगवान श्रीगणेशाचा सन्मान राखा. श्री गणेशोत्सव हा कोट्यवधी भाविकांचा श्रद्धेचा उत्सव. मात्र विसर्जनावेळी अनेक ठिकाणी मूर्ती कचरा गाड्यांमध्ये टाकल्या जातात. कृत्रिम हौदात ठेवलेल्या मूर्ती कामगारांकडून पायाखाली तुडवल्या जातात. काही ठिकाणी तर शासन किंवा संस्था भाविकांकडून मूर्तिदान मागतात. पण धर्मशास्त्रानुसार ही प्रथा अयोग्य असून मूर्तींचा पुनर्वापर आणि पुनर्विक्री केल्याचेही प्रकार समोर आले आहेत. या विरोधात ठाम भूमिका घेत हिंदू जनजागृती समिती व सकल हिंदू समाज समितीने काही प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. विसर्जनासाठी घनकचरा गाड्या आणि कृत्रिम हौद बंद करावेत. मूर्तिदानाची प्रथा कायमची थांबवावी. श्री गणेशाच्या प्रतिमेचा विडंबनात्मक वा जाहिरातींमध्ये वापर थांबविण्यासाठी अधिसूचना काढावी आणि भगवान श्रीगणेशाचा सन्मान राखा ही जनजागृती मोहीम राज्यभर राबवावी. सकल हिंदू समाजाचे कैलास पंडित देशमुख, हिंदू जनसंपर्क कार्यालयाचे सागर देशमुख, विश्व देवस्थान समितीचे नंदकिशोर भावसार, हिंदू जनजागृती समितीचे संदीप वाघ, सुमंत वैद्य, निखिल आहिरराव आदी धर्मप्रेमी यावेळी उपस्थित होते. गणेशोत्सव हा आपल्या श्रद्धेचा प्रश्न आहे. गणेश मूर्तींचा अपमान कधीही सहन केला जाणार नाही. शासनाने तातडीने योग्य तो निर्णय घ्यावा, अशा भावना श्रींचे भक्त व्यक्त करतात. गणेशोत्सवाची पवित्रता जपण्यासाठी आता भाविक आणि समाजाच्या भावना प्रशासनापर्यंत पोहोचल्या आहेत. या मागण्यांवर शासन कोणती पावले उचलतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, नाशिक.